Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 news. Umarkhed ST bus नदीत बुडाल्याची घटना दिनांक 28 सप्टेंबर 2021 रोजी सकाळी 7:50 पुसद उमरखेड मार्गावरील दहागाव पूल उमरखेड येथे नांदेड ते नागपूर जाणारी हिरकणी बस क्रमांक 518 ही बस पुलावर नेण्याचा प्रयत्न करत असताना सदर बस पाण्यात बुडाली. सदर बसमध्ये अंदाजे 20 ते 22 लोक असल्याचे समजते. बसमध्ये एकूण किती प्रवासी होते हे अद्याप निश्चित नाही. 4 ते 5 लोकांना बाहेर काढण्यात आल्याचे समजत आहे. अपघाताचे ठिकाण हे उमरखेड पासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. एक बॉडी मिळालेली आहे.
वरी होता.
फक्त 5 पॅसेंजर होते गाडीमध्ये.
पाचच होते. नाही, 3 पॅसेंजर, कंडक्टर, ड्रायव्हर असे मिळून 5 होते.
5 माणसं होते.
ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर, कंडक्टर अंदर आहेत.
ते अंदर आहेत.
एक वाहून गेला.
कशी आहे परिस्थिती? हलायली का?
वाहून नाही, ते मेलेच आता दोघं मला.
दोघे जागेवर.
कारण बसमध्ये पाणी फुल भरलेलं आहे, अर्धी थोडीशी मागची साईड अशी उघडी आहे, त्याच्यामुळे ते इमर्जन्सी खिडकी राहतात ना, त्याच्यातून हे बाहेर निघाले.
हा हा बर.
बस किती अंतरावर आहे?
बस तिथून इथून असं 20-25 फुटाच्या ना
25 फुटाच्या अंतरावरच आहे.
गाठ जाणार आता मला. पाणी वाढत चाललं होतं.
तुमचं नाव काय? तुमचं नाव?
अविनाश सवेरा, अविनाश सवेरा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.